बैलगाडा शर्यत यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सहर्ष स्वागत. तर तुम्हाला फोटो पाहिला असेल, सप्तेंद्र केसरी मोठा लक्ष बैलगाडा क्षेत्रातील देव समजला जाणारा हा बैल आहे. तर त्याचा एक दुर्मिळ फोटो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व वाफगाव येथे होणाऱ्या मन्याबाईला भावपूर्ण श्रद्धांजली व येथे वाफगाव येथे टॉपच्या सावडी झालेल्या आहेत. टॉपची बैल येणार आहेत, तुम्ही पाहू शकता. इंडिया, हरण्या, बलमा, मन्या, मन्या नाही येणार, ओम्या असे अनेक प्रकारचे बैल येणार आहे. तर पाहू शकता प्रत्येकाचे बॅनर पडलेले आहेत वापगावसाठी. 60 ते 70 गाडा मालकांचे बॅनर आहेत. सगळ्या टॉपच्या खरेदी आहेत. बैलगाडा क्षेत्रातील नामांकित बैल येणार आहेत. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, साहेब केसरी, शिवनेरी केसरी, आंबेगाव केसरी, पुणे जिल्हा केसरी असे अनेक बैल येणार आहेत. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.